महानगरपालिका प्रशासनाच्या वतीनं शहरामध्ये अनियमित पाणीपुरवठा करण्यात येत असल्याने नागरिकांची पिण्याच्या पाण्यासाठी भटकंती होत आहे. यावर महानगरपालिका प्रशासक उपाययोजना करत नसल्याने त्यांना जागे करण्यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं प्रशासकीय टप्पा क्रमांक तीन मध्ये फटाके फोडून ठिय्या आंदोलन करत महानगरपालिका प्रशासनाचा निषेध व्यक्त करण्यात आलाय. तर तात्काळ सुरळीत पाणी पुरवठा करावा अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा यावेळी उपोषणकर्त्यांनी दिलाय. पाहूयात.
आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं, पाणी आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बाळासाहेब ठाकरे यांचा, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा, सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचा जय जय भवानी.
इकड इकड इकडनं बघून
चार लाल शहराला लाल दिवे, चार लाल दिवे, एक नाही. आणि खासदारही झोपलेत, प्रशासनही झोपलेत, पाण्यात अद्याप पाणी नाही हो. आणि तुम्ही कुठल्या महानगरपालिका कर वसुली करता, कुठल्याही दिरंगाई लावत नाही. आठ दिवसाला पाणी आहे, पाणी आणि पाणीपट्टीचा चक्क वसूल करताय ना. आज आम्ही महानगरपालिकेच्या कार्यालयासमोर आज फटाके वाजवून आंदोलन केलेलं आहे. उद्या हे आंदोलन आम्ही कुठं कुठं फोडलं फटाके याचा अंदाज लागणार नाही. शेवटी राजसाहेब ठाकरेंचे कार्यकर्ते कोणाच्या बापाला जमणार नाही. आज शांततेत आंदोलन झालं आमचं. याकरता आम्ही आज फक्त आज अधिकाऱ्यांना भेटून जाणार आहोत या ठिकाणी. उद्याच्या आमची भूमिका वेगळी असेल.
ही फटाक्याची फटाक्याची जी आतिषबाजी आहे, निषेधार्थ आहे का कशा अर्थ आहे?
निषेधार्थच ना, काय झोपलेले आहेत ना, झोपेचं सोंग घेऊन बसले अधिकारी.
हम्म.
मग मंत्र्यांना लाज नाही, खासदार पण झोपलाय, आमदारही झोपलाय.
हम्म.
प्रशासनाला काय समजत नाही का? उगाच कुठंतरी तोडी पाणी करत फिरायचं दिवसभर आणि लोकांचे प्रश्नाचे वसुली करत बसायची. तिकडे तुम्ही, अहो माझ्याकडे एक वयोवृद्ध पेन्शनर आहे, त्यांनी पाणीपट्टी भरली नाही म्हणून त्याच्या घराला सील लावलं. एवढी यांची माजुरी. देता पाणी, देता, आम्ही पाणीपट्टी भरतो, मी भरतो पूर्ण शहराचे पैसे काय लागतील ते, माझे घरदार विकून देता पाणी. झोपलेले प्रशासन आहे, त्याखाली आम्ही आज फटाके फोडून जागा घेतो.
यापुढे मनसेची भूमिका कशी राहणार?
आज फक्त कार्यालयाच्या बाहेर फटाके फोडले, उद्या कुठं कुठं फोडेल याचा नेम नाही राहणार.
म्हणजे नेमकं थेट इशारा आयुक्तांना आहे का?
हा मग ऐकताना देणार ना, झोपलेलेच ना ते काय, नको तिथं काम करत फिरायचं, लोकांची सेवा करायची नाही, पाणी द्यायचं नाही, नाही पाणीपट्टी भरलं तर घराला सील लावायचं. मी बघतोच आता हे कशी वसुली करतात.
हे जे सिडको हडकोतला भाग आहे, म्हणजे तो नियमित पाणीपट्टी भरतो, मालमत्ता कर भरतो, तर यांच्यासाठी आवाज उचललेला आहे का पूर्ण शहरासाठी आहे?
हो संपूर्ण शहराचा हा विषय आहे. संपूर्ण शहरात मला तर एक आता ते काल परवा एक कर वसुली अधिकारी आहेत ते मॅडम, दोनशे कोटी का काहीतरी त्यांचा आकडा सांगितला वसुली झाली म्हणून.
हम्म.
कुठे गेले दोनशे करोड रुपये तुमचे? पाणी आठ दिवसाला. ग्रामीण भागामध्ये परिस्थिती एवढी भयंकर, एवढी परिस्थिती आमची एन फोर एन वन सिडको हडको भागामध्ये हंडे घेऊन आम्हाला स्वतः फिरावं लागतंय. ही परिस्थिती निर्माण झाली या शहराची. आणि काय जिथं मला भेटले तिथं पहिले जातात. करा लोकांच्या पाण्याचे प्रश्न सोडवा, नको ते विषय हे करायचे.